जय शिवराय क्रिकेट प्रेमींनो, Sahyadricha Nana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. येत्या 22-23 तारखेला आपल्या हिवरेतर्फे नारायणगावमध्ये हिवरे प्रीमियर लीग सीझन 2 चालू होणार आहे. तर त्या सीझन 2ची तयारी पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. आपण आलो आहे बोरमाळामध्ये, जी स्वराज्य युथ क्लब जी टीम आहे, जो संघ आहे, ते संघाचे दोन संघ मालक या ठिकाणी बसलेले आहेत. या ठिकाणी बसलेत आपले संघ मालक, आपले हिवरे गावचे भूषण सरपंच दिगंबरभाऊ भोर आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आपले किरणभाऊ भोर. किरण भाऊ, कशी चालू आहे तयारी?
तुम्ही पाहू शकता, गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी चांगली तयारी चालू आहे. तर यावेळेस दोन नाही तर तीन संघ मालक आहे. तर नितीन शिंदे म्हणून यावेळेस नवीन संघ मालक आहेत शिंदे.
बॅटिंग आहे.
सर्व सर्व नितीन शिंदे पण आहेत. गेल्या वर्षी प्रॅक्टिसला वेळ कमी भेटला होता आणि मैदान नसल्यामुळं चांगली प्रॅक्टिस झाली नव्हती. तर यावेळेस आपण नेट बांधून, नेट लावून यावेळेस प्रॅक्टिस चालू आहे चांगली. तर पाहू यावेळेस आपला परफॉर्मन्स.
अरे बॉल संपले.
आपला खेळ क्रिकेट चांगला झाला पाहिजे हाच आपला हेतू आहे.
अरे बॉल नाही, बॉल.
आणि आपला एक एन्जॉय म्हणून, एक गाव म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन एक आपला जसं आपण यात्रा उत्सव साजरा करू तसा क्रिकेटचा उत्सव आपण यावेळेस चांगला साजरा करू, हीच अपेक्षा आहे.
बॉल येऊ द्या.
आपल्या ह्या 2 दिवसाच्या लीगमध्ये किती संघ भाग घेणार आहेत काय?
8 संघ भाग घेणार नेहमीप्रमाणे आपले. आणि यावर्षी थोडेसे आयकॉन वगैरे घेतल्यामुळं ज्या संघांना थोडीशी बुवा एक भीती होती का जिंकण्याचं कोणाला काही नसतं, पण खेळ चांगला झाला पाहिजे या हेतूसाठी आपण प्रत्येक संघाला 3-3 आयकॉन जे हरले होते किंवा ज्या टीमा कमकुवत आहेत त्यांना 3-3 प्लेअर दिले ते. पाहूया खेळ चांगला व्हावा, कोणी हार जीत चालूच राहते, फक्त मॅचेस चांगले व्हावा, प्रेक्षकांची मनं जिंकावी आणि अतिशय चांगला क्रिकेट व्हावा हीच अपेक्षा आहे.
धन्यवाद किरण भाऊ. या ठिकाणी आहेत आपले सरपंच दिगंबर भाऊ भोर. सरपंच, काय सांगाल आपल्या लीगबद्दल?
आता किरणने सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षी प्रॅक्टिस नसल्यामुळे आमच्या प्लेयरांना थोडं जरा ऑफर्ड वाटलं की बुवा खेळायचं की नाही खेळायचं, एका लीगला खेळले एका लीगला नाही खेळले. परंतु आता ह्या वर्षी एक 15-20 दिवस आधीच ग्राउंड तयार केले, नेट लावली आणि पुण्याचे जेवढे जेवढे प्लेयर आहे इनमध्ये ते शनिवार, रविवार आणि शुक्रवार 3 दिवस प्रॅक्टिस करणार आणि बघू, भेटू ग्राउंडमध्ये सगळ्यांबरोबर.
ठीक आहे मित्रांनो, अतिशय सुंदर पद्धतीची प्रॅक्टिस या ठिकाणी चालू आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नेट वगैरे बांधली आहे. प्रचंड कष्ट या ठिकाणी या खेळाडूंनी घेतलेले आहेत. आणि स्वराज्य क्लबचे ओपनर बॅट्समन आमचे नितीन भाऊ भोर. नितीन भाऊ पुण्याला असतात जॉब निमित्त, आज रविवार आहे, सुट्टी आहे, प्रॅक्टिससाठी या ठिकाणी आलेत. नितीन भाऊ, काय सांगाल लीगबद्दल, आपल्या प्रॅक्टिसबद्दल?
चांगला उत्साह आहे आणि सगळ्यांमध्ये जोश चांगला दिसतोय. सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि आता ते काय घाम गाळतात पोरं पूर्ण उन्हात तानात, पण कोणाच्या तोंडावर असा थकवा दिसत नाही. तर यावर्षी निश्चितच आमचा उत्साह चांगला आहे आणि आम्ही नम्रात जाऊ.
हो, बिसर पडलं.
खरं तर किरण भाऊ, इथं या ठिकाणी नेट वगैरे बांधलेली आहे. आज यंदाचं सीझन तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नाही, काय होतंय की हल्ली आपण मोबाईलवर जे गेम खेळतो त्याच्यापेक्षा हे आमचा स्पर्धा झाल्याच्यानंतर आम्ही पण खेळू आणि हे जे बारीक बारीक पोरं आहेत, हे जे मोबाईल खेळतात हे पण त्या ठिकाणी ते मोबाईल सोडून या ठिकाणी बॅट बॉल त्यांची पण या ठिकाणी मेहनत होईल आणि मोबाईल म्हणून थोडी बाजूला होऊन अंग कसरतीचे खेळ होतील हीच अपेक्षा आहे. उभं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मग कुणी स्टंप दिले, कुणी बॅट दिली, कुणी नेट दिली आणि दरवर्षीप्रमाणे त्यांचं म्हणणं आहे की हार जीत चालू राहते, फक्त तुम्ही मैदानात चांगल्या जोशाने उतरा, प्रयत्न चांगले करा, हीच त्यांची अपेक्षा असते. जिंकणं हारणं असं काही नसतं.
अगदी किरण भाऊ, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता आमच्या सोबत आहेत आणि आपलं अख्खं आयुष्य भारतीय सेनेमध्ये आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी घातलं असे आमचे जयेश भोर, मेजर जयेश भोर या ठिकाणी आहेत. खरं तर हे देखील स्वराज्यामध्ये बॅटिंग वगैरे करतात, सुंदर खेळतात. तुम्ही मागच्या वर्षी पाहिलं होतं, 3 सामन्यांमध्ये जो मालिकावीर ठरला होता असा आपला पप्पू दादा जयेश भोर. पप्पू दादा, काय सांगशील?
सर्वांनी क्रिकेट खेळायला या, बघायला या, हिवरे प्रीमियर लीग परत गाजवा. धन्यवाद.
जॉन्टीला इंजुरी झाली इथे.
या ठिकाणी पाहू शकता जे सगळे जॉब वाले कार्यकर्ते आहेत आमचे.
मॅक्सवेल बरोबर
आता जॉन्टी इंजर्ड झालेला आहे, काही अंगठा कुठं हाताला लागले हे बघा. तर जॉन्टी, काय सांगशील आपल्या लीग बद्दल?
लीग चांगले आहे, आम्ही आता खेळायला बोललो. आमचे स्पॉन्सर पण दिलदार आहेत लय, त्याच्यामुळं प्रॅक्टिस चांगली चालू आहे.
खरं तर हे जे मैदान दिसतंय या ठिकाणी, खरं तर जॉन्टीनी मनावर घेतला आणि पोरांची प्रॅक्टिस झाली पाहिजे असा हेतू मनात ठेवून
थ्रोईंग आम आणलेला आहे.
त्याचं स्वप्न होतं टर्फ बनवायचं.
गेले 2 महिने ते प्रयत्न करत आहे आणि इथं सुंदर पद्धतीचं मैदान आज तयार केलेलं आहे. समोर बॅटिंगची प्रॅक्टिस करत आहेत ते आपले ज्यांच्या क्रिकेटमधनं ज्यांनी त्यांचा काळ गाजवला, जुन्नर तालुक्यातलं एक मोठं नाव, क्रिकेट क्षेत्रातलं मोठं नाव आमचे शरद भोर हे देखील या स्वराज्य क्लबमध्ये खेळताना आपल्याला दिसणार आहेत.
जुन्नर तालुक्यातलं एक मोठं नाव, शरद बोर हित वाले त्यांनी.
या ठिकाणी मैदानावर तुम्ही पाहू शकता आमच्या कळमजाई युवा इलेव्हनचा खेळाडू आहे, बॉलर आहे, बॅट्समन आहे, आमचा ऑलराऊंडर खेळाडू शुभम भाऊ.
ऐक ना,
खरं तर आम्ही सगळे गोळ्या मेळ्याने या ठिकाणी प्रॅक्टिस करत असतो. शुभम भाऊ, काय म्हणशील स्वराज्याची प्रॅक्टिस पाहून?
काय नाही, छान पद्धतीने सुंदर पद्धतीने चालू आहे प्रॅक्टिस. बॅटिंग बॉलिंग कळमजाईची पण प्रॅक्टिस चांगली चालू आहे आपल्या हिवऱ्याच्या ग्राउंडवर.
कळमजाईची प्रॅक्टिस कशी चालू आहे आपली? काय वाटतं कोण जिंकेल कप?
नाही, कोणी जिंकू शकतं, खेळ येतो, सांगू शकत नाही.
तरी
जो जास्त चांगली प्रॅक्टिस करीन तो जिंकणार आहे.
खरं तर सगळेच टीमा या ठिकाणी बलाढ्य आहेत. यावरची सीझन नक्की गाजणार आहे.
कळमजा 11 मधला एक आमचा दिग्गज खेळाडू अक्षय भाऊ नाडीकर हे देखील या ठिकाणी प्रॅक्टिससाठी, प्रॅक्टिस पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आमचे जे 8 संघ आहेत, आमचे हे सगळे 8 संघ आमच्या गावातले आहेत. खरं तर गाव आणि गावातल्या मुलांसाठी भरवलेली लीग म्हणजे हिवरे प्रीमियर लीग. सगळे आयोजक, आयोजक कमिटी हेच संघ मालक असतात. ठीक आहे, आम्ही सगळे गोळ्यामेळ्याने खेळत असतो, जेणेकरून आमचं गाव एकत्र कसं राहील हाच हेतू सर्वांच्या मनात असतो.